नमो बुद्धाय, जय भीम. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज रात्रीचं म्हणजे 9-9:30 वाजले होते आणि 9-9:30 वाजता आशूचे बाबा असे हे खेकडे घेऊन आले होते. जो एक खेकडा भेटला त्याला तो सगळ्यात मोठा होता, तोच दाखवायसाठी ताईनं मला आवाज दिला. तर तो दाखवायसाठी ताईनं हातात घेतला, पण तो हातात घेतल्याबरोबरच ताईने तो डसला. ते नांगी पूर्ण त्यानं म्हणजे ते आशूच्या बाबाचं बोट पूर्ण त्या नांगीत अटकलं होतं त्याच्या त्या खेकड्याच्या. तो एकच लय मोठा सापडला होता म्हणून त्याला लय खुशी झाली होती की लय मोठा खेकडा सापडला म्हणून. तर ते घरी घेऊन आले होते. आता कसं स्वयंपाक भाजी म्या करून ठेवली होती, पण त्याले खेकडे खायचे होते. गावातले काही पोरं अजून गेले होते खेकडे आणायला, तर मग त्याचे मन झालं की त्याला खेकड्याची भाजी एक तर लय आवडते, तर ते खेकडे आणण्यासाठी गेले, ते घेऊन आले. तर रात्रीचे 9:30 वाजले होते, घेऊन येताना त्याला 9:30 वाजले होते. तर त्याच वेळेस मग त्यानं ते जे खेकडे होते ते त्याच्या नांग्या तोडून घेतल्या, ते पेट्या फोडल्या, धुवून घेतले चांगले आणि आताच भाजी बनवून दे म्हणून मला म्हणलं होतं. तर जे नाग्या असतात, जे बारीक नाग्या असतात, मोठ्या नाग्या असल्या ते उकडून घ्यायच्या, पण जे बारीक बारीक नाग्या असतात ना ते नाग्या मी काही उकळत नाही, ते नाग्या मी बारीक करतो, मिक्सरच्या भांड्यात टाकतो, मिक्सरच्या भांड्यातून ते बारीक करतो आणि बारीक केल्यानंतर ते एखाद्या सुती कपड्यात टाकून ते त्याचं पाणी सगळं गाळून घेतो. आणि ते गाळून घेतल्यावर जे रायते वरचं टरफलं त्याचे खेकड्याच्या नांगीचे जे टरफलं असतात ते मग फेकून द्यायचे. पण त्या खेकड्याच्या नांग्याचा जो रस असते तो पूर्ण गाळून घेतल्या जाते. तर गाळलेला रस जर फोडणीत आपण टाकला तर लय खरंच लय मस्त भाजी होते. आणि तोच रस्सा तुम्हाला आता दिसत असेल, नॉर्मल भाजी आहे जशी आपण करतो नेहमी. आता हाच तो रस्सा आहे जो नांग्याचा, जो नांग्या बारीक केल्या होत्या म्या मिक्सरच्या भांड्यात, त्यात पाणी टाकून असं ते पूर्ण एका कपड्यात, सुती कपड्यात ते पाणी सगळं गाळून घेतलं. आणि ते फोडणी भाजीला जेव्हा आपण फोडणी देतो, नॉर्मल फोडणी जशी तुम्ही मटण मासोळी काही करत असाल जशी फोडणी देता तुम्ही तशीच फोडणी देऊन ते पाणी फक्त त्यात टाकून द्यायचं. नांग्याचं पाणी ते जे मिक्सरमधून आपण काढतो ते टाकून द्यायचं. टाकल्यानंतर एका 2 सेकंदातच एकदमच भाजी घटून येते, कारण ते नांग्याचं पाणी सगळं त्यात शिजून येते, एकदम मस्त फ्लेवर येते त्या नांग्याचा पाण्याच्यानं. लय मस्त खरंच खेकड्याचा रस्सा अप्रतिम लागते त्या टायमाले, जर तुम्ही अशी भाजी करून पाहिली तर. आता मी गडबडीत बोलू राहिली कारण आता थोडासा प्रॉब्लेमही असते, तुम्ही समजून घ्या. पोरगं मला 2 मिनटासाठी बाहेर गेलं म्हणून मी तेवढ्या 2-4 मिनटाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करायसाठी इथं बसली, कारण तो अजून आला की मग मला बोलू देत नाही, शूट करू देत नाही. तर तुम्ही पहा ते 2-3 मिनटातच एकदमच घट झालं. दुसरं कोणताच याच्यात मसाला टाकला नाही. जो मसाला आपण अद्रक सांबार लसण जे असते तेवढीच पेस्ट टाकली फक्त. आणि जे आपल्याजवळ मसाले अवेलेबल आहेत ते तेवढे मसाले टाकले आणि त्या खेकड्याच्या नांगीचा तेवढा तो रस्सा टाकला. खेकड्याच्या नांग्या बारीक करून मिक्सरमधून काढून एका सुती कपड्यानं गाळून जे पाणी निघते ते पाणीच मी फक्त त्यात टाकलं, तर एवढं घट्ट भाजी झाली होती त्यानं. आणि जे खेकडे मी उकडायला टाकले होते अगोदर, तर ते खेकडे त्याच्यात आता टाकून दिले आणि त्याचा रस्साही सगळा टाकून दिला, चांगलं होऊ दिलं, उकळी येऊ दिली आणि नंतर आशूच्या बाबाला जेवण दिलं होतं. आता रात्रीच्या टायमाला खेकडे आणले म्हणल्यावर खेकड्याची भाजी करायला मला 10:30 वाजले. 10:30 वाजले तर ते आणि तिथून मग 11:30 वाजले ते जेवणं वगैरे करणं, भांडे घासणं, सगळं क्लीन करून ठेवणं, हे सगळं करायला मला 11:30 वाजले होते. आणि त्यात अजून आमचं सोयाबीन सोंगणं लावलं, तर ते सोयाबीन सोंगायला अजून सकाळीच उठून जातात सगळेजणं. तर मग अजून रात्रीचे कामं सकाळी नाही राहिले पाहिजेत म्हणून मी रात्रीच्याच टायमाला सगळे कामं करून घेतले होते. तर आजची ही अशी खेकड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता प्रोफेशनल तर नाही आहे मी, जसं मला बनवता येते मी तसंच बनवतो, म्हणून थोडक्यातच तुमच्यासोबत मी सगळं शेअर केलं. तर कशी वाटली आजची खेकड्याची भाजी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.